नमस्कार, मी वरुणराज वाडेकर, राहणार शिरोली. मी रियाज कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो व मी या दादांना अमृत ज्यूस दिले होते व त्यांचा कसा रिझल्ट आला हे आपण त्यांच्या मार्फत पाहूया. दादा, तुम्हाला काय अडचण होती तुम्ही सांगा.
हातपाय हलत होते आणि मोटरसायकलवर थरकाप होत होता.
चक्कर वगैरे येत होती तुम्हाला?
चक्कर येत होती. तो चांगला रिझल्ट आलेला आहे.
आणि त्याच्यानंतर?
माझ्या शरीराला चांगलं झालं.
तुम्ही किती बाटल्यांचा कोर्स केला आता?
सहा बाटल्यांचा.
सहा बाटल्या.
आतापर्यंत किती संपल्यात बॉटल तुमच्या?
तीन.
तीन बॉटल संपल्या ना?
तीन.
याच्या आधी तुम्ही जे होतं तुम्हाला पूर्णपणे तुम्ही झोपून राहायचे दिवसभर, तुम्हाला फ्रेश वाटत नव्हतं ना पूर्ण?
हा. आता फ्रेश वाटत आहे.
नाही, अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्ही आता बाहेर कुठेही फिरू शकताय.
कुठं बी फिरू शकतो, मोटरसायकल गाडीवर पण.
पहिले गाडीवर तुम्ही बसतच नव्हते अजिबात?
अजिबात गाडीवर बसत नव्हतं.
तर तुम्हाला अमृत ज्यूस घेतल्यानंतर कसं वाटलं एकदम?
एकदम फ्रेश वाटलं.
तर अशा प्रकारे आपला अमृत ज्यूस आहे, जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो प्रॉडक्टचा. ज्यांना कोणाला काहीही प्रॉब्लेम असू द्या, 650 आजारावरती आपलं प्रॉडक्ट काम करतोय, तर प्रत्येकाने एकदा अवश्य वापरून पहा. तर दादा, धन्यवाद तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.